शेतकरी मित्रांनो नमस्कार. माझे नाव Chandrashekhar भारोई जोगी. आज मी दहीगाव धानला या गावामध्ये एका मिरचीच्या प्लॉटमध्ये आलेला आहो. मित्रांनो, जर आपल्याकडे मिरचीच्या मिरची हे पीक जर असेल आणि या मिरची पिकामध्ये मिरचीच्या जर तुमच्या साईज वाढत नसेल, हा जो साईज आहे हा छोटा छोटा येत असेल, तर मित्रांनो पन्नास मिली साईज गेन आणि चार ग्राम केसर्ज हे फवारा, तुमच्या मिरचीच्या साईज हा तुम्हाला वाढलेला दिसेल, मोठा झालेला दिसेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला नक्की शेअर करा, लाईक करा आणि फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.